तुम्हा सर्व जनतेला, मतदारांना ऊर्जा द्यावी लागेल, उमेदवारांना मजबूतीने द्यावी लागेल. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर
महादेव.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या पक्षाचे अध्यक्ष नितीन धांडेजी, माननीय खासदार अनिल बोंडेजी, माजी मंत्री प्रवीण पोटे पाटीलजी, किरणताई मोहल्लेजी, शिवराय कुलकर्णी, जयंतजी डेहनकर, सिद्धार्थजी वानखडे, बाळासाहेब वानखडे, विलासजी तायडे, पुरुषोत्तमजी दातीर, मनोहरजी सांडे, सुमनजी देशमुख, डी के श्री डी के जी, विलासराव देशमुख, रमेशजी बांदलकर, शंकररावजी मांडवे, रमेशजी बुंदिले, या व्यासपीठा या व्यासपीठावर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर पंधरा तारखेची निवडणूक ही प्रतिभाताई खंडारे, अभिजित वानखडे, रीता मोकलकर, ऋषिकेश देशमुखच्या ऋषिकेश देशमुखच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक या चार उमेदवाराच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक व्यासपीठावरच्या कुठल्या नेत्याच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या सरकारच्या, केंद्र सरकारच्या पंचावन्न योजना ज्या आपल्या अमरावतीमध्ये, नवसारीमध्ये येणार आहे, अन्न, अपंग, निराधार, निराश्रित, मध्यमवर्गीय, आर्थिक दुर्बल, गरीब कल्याणाच्या योजना, एस सी, एस टी, अठरा पगड जाती, ओबीसी, तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज, या समाजाकरता येणाऱ्या पंचावन्न योजना ज्या मोदीजीचं सरकार या नवसारीमध्ये पाठवणार आहे, या पंचावन्न योजना ऋषिकेश देशमुख, प्रतिभा खंडारे, अभिजित वानखडे, रीता मोकलकर आपल्या नवसारीमध्ये आणणार आहे. याकरता ही निवडणूक आहे, याकरता ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेची निवडणूक ही देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार, ज्या सरकारमध्ये मी मंत्री आहे, या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना ज्या नवसारीला लागू होतात, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या गरजा पूर्ण करतात, अशा संपूर्ण रस्त्यापासून, विजेपासून, लाईटपासून, पिण्याच्या पाण्यापासून, गटर लाईनपासून तर या शहरामध्ये विकसित अमरावती करण्याच्या योजना ज्या अठ्ठेचाळीस योजना आहे ज्या या शहराला लागू होतात, त्या योजना आपल्या नवसारीमध्ये आणण्याकरता ही निवडणूक आहे. एवढंच नाही तर पालकमंत्री म्हणून मला जे सातशे पंच्याऐंशी कोटी रुपये खर्चाचे अधिकार आहेत, या सातशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या अधिकारातनं नवसारीमध्ये जास्तीत जास्त निधी आला पाहिजे, याकरता पंधरा तारखेची निवडणूक आहे. पंधरा तारखेची निवडणूक एकशे चोवीस योजनाची आहे. खरं तर या प्रभागामध्ये मी ऋषिकेशला सांगितलंय, मोकलकरला सांगितलंय, खंडारताईला सांगितलंय, वानखडेला सांगितलंय, या नवसारीमध्ये मी पाच वर्ष पालकमंत्री म्हणून प्रत्येक वर्षी दहा कोटी नाही पाच कोटी म्हटलं होतं ऋषिकेश, तू दहा कोटी लिहिलं इथं, कलाकार नको करू, मला आठवते पूर्ण कोणाला काय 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 म्हटलंय. या चारही उमेदवाराला प्रत्येक वर्षी पुढचे पाच वर्ष पाच पाच कोटी रुपये आपण या ठिकाणी पालकमंत्री म्हणून देण्याचा निर्णय केला आहे. पंचवीस कोटी रुपयाचे विकास कामं, रस्ता, वीज, पाणी, तुमच्या घरासमोरची अंडरग्राऊंड गटर लाईन, या सर्व गोष्टी करण्यासाठी देणार आहे. नवसारी येथे पोलीस चौकीचा आपण निर्णय करतोय. काळा काळा मारुती मंदिरामध्ये या ठिकाणी ही पोलीस चौकी तयार होणार आहे. एवढंच नाही तर आपल्या या ठिकाणी या भागामध्ये संपूर्ण विकसित अमरावती करण्याचा विचार करतोय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प केला. या जगातला सर्वोत्तम भारत, या जगातला विकसित भारत, या जगातला आधुनिक भारत, या जगातला दहशतवाद आतंकवादाच्या विरुद्ध लढणारा भारत निर्माण करण्याची निर्माण करण्याचा संकल्प माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला आहे. आणि संपूर्ण जगाने मोदीजीचं नेतृत्व हे त्या ठिकाणी मान्य केलं आहे. एवढंच नाही तर मोदीजींनी जगाला सर्वश्रेष्ठ भारताचा संकल्प, सर्व भारताला, सर्व जगाला भारत सांभाळू शकतो हा संदेश माननीय मोदीजींनी या जगाला दिला. आपल्या देशाला मजबूत करण्याचा, विकसित करण्याचा संकल्प केला. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस, विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीस, विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा व्हिजन तयार केलं. मंत्रिमंडळासमोर आम्ही जेव्हा प्रस्ताव पारित केला तेव्हा हे राज्य आजपासून तेवीस वर्षानंतर, आजपासून तेवीस वर्षानंतर हा महाराष्ट्र कसा असेल, हे महाराष्ट्र देशातलं सर्वश्रेष्ठ राज्य असेल, याकरता विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला. मंत्रिमंडळासमोर तेवीस वर्षानंतरचा महाराष्ट्राचं व्हिजन तयार झालं आणि या व्हिजनमध्ये अमरावतीचा विषय आला. अमरावतीला विकसित अमरावती करण्याचा निर्णय आपण घेतला. तेवीस वर्षानंतरची अमरावती कशी असेल?
जन्म झालेलं बाळ, जन्म होणारं बाळ, आपल्या घरातल्या आपल्या महिला भगिनी बंधू आपल्या जीवनामध्ये नवीन परिवर्तन करण्याची योजना आपण तयार केली. दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित अमरावतीची योजना आपण तयार केली आणि याकरता लागणारा U D C P R D P plan आता या नगरसेवकाला मंजूर करणार आहे. आपल्या हे जे चारही नगरसेवक निवडून येणार आहे यांना पहिलं काम करावं लागेल की अमरावती महानगरपालिकेला विकसित अमरावती महानगरपालिका दोन हजार सत्तेचाळीसची विकास योजना यांना मंजूर करायची आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा विकास योजना मंजूर करताना आपण हा विचार केला आहे की तेवीस वर्षानंतर जी जनसंख्या असेल या जनसंख्येला रस्ते किती, पाणी किती, या शहराची ट्रॅफिक व्यवस्था काय, या शहराची सुरक्षितता काय असेल, या शहरामध्ये कुठल्या कुठल्या विषयावर काम करावं लागेल. चिखलदराला आपण स्काय वॉक करतोय, चिखलदराला पर्यटन केंद्र करतोय. या विदर्भातल्या देशातलं सर्वोत्कृष्ट पर्यटन केंद्र हे चिखलदरा करण्याकरता चारशे कोटी रुपयाची आपण योजना तयार केली आणि मार्च एप्रिलमध्ये आपण स्काय वॉक चालू करतोय. कोलकासला देशातलं उत्तम पर्यटन स्थळ करण्याची योजना तयार झाली. एवढंच नाही तर आपल्या अंबादेवीच्या एकविरेच्या पर्यटन स्थळाच्या माध्यमातून, यात्रा स्थळाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक विकसित अमरावतीमध्ये एकविरेचा आणि अंबादेवीच्या मंदिराचा विकास आराखडा तयार केला. एवढंच नाही, या शहराला संपूर्ण अठ्ठावीस योजनाच्या माध्यमातून या शहराला रस्ते, वीज, पाणी, एज्युकेशन आणि एवढंच नाही तर या शहराला I T आणि या ठिकाणी शिक्षणाचं हब तयार करण्याचा विचार आपण करतोय. बेलोरा विमानतळ आपण चालू करत असताना पुढच्या या वर्षभरामध्ये नवीन आठ विमानं चालू करण्याचा विचार आपण करतोय. अमरावती हैदराबाद, अमरावती इंदोर, अमरावती पुणे या सर्व विमानतळाच्या माध्यमातून हे शहर जोडण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि एवढंच नाही तर अमरावतीमध्ये अमरावतीच्या मुला मुलींना विमानाचं पायलट होता येईल, विमानामध्ये त्या ठिकाणी एअर होस्टेस होता येईल, याकरता आशिया खंडातलं सर्वात मोठं, आशिया खंडातलं सर्वात आधुनिक पायलट निर्माण करण्याचं ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी एअर होस्टेस होण्याकरता ट्रेनिंग सेंटर आपण आशिया खंडातलं सर्वात आधुनिक ट्रेनिंग सेंटर अमरावतीमध्ये होणार आहे. अमरावतीमध्ये सर्वात जास्त पायलट तयार होणार आहे. याकरता आपण या ठिकाणी एक या ठिकाणी भूमिका ठरवली आहे. आज या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटलचा आपण निर्णय करतोय, मेडिकल हॉस्पिटलचा आपण निर्णय करतोय, रिद्धपूरला मराठी विद्यापीठाचा निर्णय आपण करतोय. या शहराला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आठ उड्डाणपुलं देण्याचा निर्णय आपण करतो आहे, जेणेकरून अमरावतीचं ट्रॅफिक कुठे थांबवण्याची तयारी आपण करतो आहे. बंधू भगिनींनो, मी जर विचार केला एकशे चोवीस योजनांचं अमरावती शहर मी सांगू शकतो पालकमंत्री म्हणून या शहराला पिण्याच्या पाण्यापासून तर सर्वच योजना देण्याचे आपण काम करतोय. विकासाचा जाहीरनामा आपण प्रसिद्ध केला आहे, पण अत्यंत दोन महत्वाचे विषय आपण मार्गी लावतो आहे. अमरावती शहराचा पालकमंत्री म्हणून मला जी जबाबदारी देवेंद्र फडणवीसजींनी दिली आहे, मी राज्याचा मालमत्तेचा मंत्री आहे. तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे, तुमची मालमत्ता त्या ठिकाणी या ठिकाणी ती सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून अमरावती शहरामध्ये जेवढी घरं अमरावती शहरामध्ये जेवढी घरं पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी बसली आहेत, ज्यांनी ज्यांनी पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी घर बांधलं आहे त्या सर्व घराचं प्रॉपर्टी कार्ड बनवून देण्याची जबाबदारी ही माझी आहे, चंद्रशेखर बावनकुळेची आहे. आणि म्हणून या शहरामधले जे जे लोक या ठिकाणी पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी राहतात त्या सर्वांचं लेआउट मधले असतील, सरकारी जागेवर असतील, नजूल जागेवर असतील, त्या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड आपण देणार आहे. आणि एवढंच नाही तर आपण अमरावतीला नक्षा योजनेमध्ये आणतोय. नक्षा म्हणजे कधी काळी इंग्रजाच्या काळात सर्वे झाला, तेव्हापासून अमरावतीचा कधी सर्वे झाला नाही. अमरावतीला आपण ड्रोन सर्वेक्षण करतोय. हे ड्रोन सर्वेक्षण करून या घराची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, प्लॉटचा साईज किती, या गावात या बिल्डिंगमध्ये कोण राहतं, किती फ्लॅट्स आहे वगैरे सर्व ड्रोन सर्वेक्षण आम्ही करतोय. ड्रोन सर्वेक्षण करून तुमच्या घराचा मालकीचा कार्ड, तुमच्या घराचा भूमी, तुमच्या घराचा लँड रेकॉर्ड, तुमच्या घराचं सीटीएस, तुमच्या घराचा सनद, तुमच्या घराचं संपूर्ण डेटा I क्लाउडवर, गुगलवर टाकणार आहे. चार वर्षाचा पोरगा सुद्धा आपली प्रॉपर्टी आपल्या गुगलवर, आपल्या मोबाईलवर बघू शकेल. असे अमरावतीला नक्षा योजनेत आपण घेतो आहे. अमरावतीला नक्षा योजनेत घेतो आहे. पाचशे वर्षानंतरही कोणी नातू पणनातू तुमचं प्रॉपर्टी बघेल, त्याला सुद्धा मोबाईलवर आपल्या आजोबा पंजोबाची प्रॉपर्टी दिसली पाहिजे. असं प्रॉपर्टी कार्ड, अशी नक्षा स्कीम आपण अमरावतीला लागू करतोय. आणि अमरावतीला लागू करताना एका परिवाराला चार हजार रुपये खर्च येणार आहे. पण ऋषिकेशजी, आपण सर्वांनी, प्रवीण पोटेजी, धांडेजी, आपण मला सांगितलं की तुम्ही अमरावतीचे पालकमंत्री आहे, अंबाबाई एकविरेचं गाव आहे, इथल्या जनतेकडनं एकही रुपया घेऊ नका. आपलं सरकारने निर्णय केला, देवेंद्रजी निर्णय केला, देवेंद्रजी या शहराचे भाचे आहेत, त्यांनी निर्णय केला, एकही रुपया न घेता अमरावतीला आपण मोफत प्रॉपर्टी कार्ड देण्याचा, मोफत नक्षा योजना करण्याचा निर्णय आपण करतोय. एक कमळाचं मत नक्षा योजनेचं मत आहे, एक कमळाचं मत या ठिकाणी प्रॉपर्टी कार्डचं मत आहे, एक कमळाचं मत एकशे सव्वीस चोवीस योजनाचं आहे. आणि आता तर अमरावती शहरामध्ये आपण एकशे दहा कोटी रुपये देतो आहे. एकशे दहा कोटीमध्ये अमरावती शहराची गल्लोन गल्ली, चौकान चौक, घरान घर, प्रत्येक घरासमोर आपण सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करतोय. एकही घर सुटणार नाही, सर्वांच्या घराला सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करतोय आणि ए I base करतोय. ए I base म्हणजे आता ते जे कॅमेरे आले आहेत, हे कॅमेरे तुम्ही कोणत्या उद्दिष्टाने अमरावतीमध्ये आले आहेत. चोरी करायला आला असेल तर चोरी करण्यापूर्वी त्याचा चेहरा पोलिसांना पकडला जाईल. डाका करायला आला असेल, डाका टाकण्यापूर्वी त्याचे एक्सप्रेशन घंटी तिकडे पोलिसांना वाजेल की कोणतरी डाकू टाकायला आलाय, कोणतरी चोरी करायला आलाय. ज्या उद्दिष्टाने एखादा व्यक्ती अमरावतीमध्ये आला असेल, पोलिसांना आधीच रिंग वाजेल की या ठिकाणी असे असे दंगा होऊ शकणार आहे, या ठिकाणी ड्रग्स, या ठिकाणी गुन्हेगारी, सट्टा, मटका, जुवा, गुन्हेगारी, या ड्रग्स, एमडी, या शहरामधले अवैध धंदे, ज्या शहरामध्ये अवैध धंदे बंद करण्याचा निर्णय आपण करतो आहे, सीसीटीव्ही सर्व्हिलन्स मध्ये हे शहर आणतो आहे. एवढंच नाही, या शहरामध्ये एकही गोमाता नाही कटली पाहिजे याचाही निर्णय आपण या शहरामध्ये करतो आहे. गोवंश हत्याबंदीचा निर्णय कडक करतो आहे, जेणेकरून हे सीसीटीव्ही सर्व्हिलन्स तुम्हाला काही करण्यापूर्वी पकडून घेईल. रात्री दोन वाजता जरी माझी लाडकी बहीण रस्त्याने गेली तरी कोणाची वाकडी नजर करण्याची हिंमत होणार नाही, असं अमरावती शहर करण्याचा आपण निर्णय करतो आहे. बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर आमच्या लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी आपण आपली जी योजना ती सुरू राहणार आहे. मध्य प्रदेशमध्ये भाजपाचं सरकार आहे, पंचवीस वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. छत्तीसगडमध्ये भाजपचं सरकार आहे, पंधरा वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. पण ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस पार्टीचे सरकार आले त्या ठिकाणी लाडक्या बहिणीची योजना बंद झाली. आणि आता तर या नालायक काँग्रेसवाल्यांनी काल पत्र दिलं आयोगाला, निवडणूक आयोगाला, की मकर संक्रांतीच्या पूर्वी अडीच कोटी लाडक्या बहिणींना आम्ही तीन हजार रुपये त्यांचे देणार होतो. या काँग्रेसवाल्यांनी पत्र दिलं, लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका. काय करायचं काँग्रेसवाले? काय करायचं याचं? काय करणार आमच्या लाडक्या बहिणी तुम्ही काँग्रेसवाल्यांचा? काँग्रेसवाल्याचं करायचं काय? काँग्रेसवाल्याचं करायचं काय? खाली डोकं, खाली डोकं. काँग्रेसवाल्याचं करायचं काय?
बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणीची योजना बंद करण्याचा पत्र काल काँग्रेसने दिलं, पण मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत महाराष्ट्रात भाजपाचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना तोपर्यंत या महाराष्ट्रात सुरू राहणार आहे. आणि एवढंच नाही तर आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करण्याची योजना आणतोय. मी चारही नगरसेवकाला विनंती करणार आहे, निवडून आल्यावर या शहरातल्या दहा हजार लखपती दीदी आमच्या बहिणींना लखपती दीदी करण्याची योजना मोदीजींनी दिली आहे, लखपती दीदी करण्याची योजना करतोय. आणि एवढंच नाही तर नागपूरमध्ये आम्ही दोन हजार महिला बचत गटांना वीस कोटी रुपये देऊन एक लाख रुपये दहा महिलांच्या गटाला एक लाख रुपये दिले, अनुदान दिलं. त्याचप्रमाणे हे चारही नगरसेवक निवडून आल्यावर ऋषिकेश पंचवीस महिला बचत गट तयार करा. तुम्ही चौघे जण शंभर महिला बचत गट, पंचवीस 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 पंचवीस, चौघे जण शंभर, या शंभर महिला बचत गटांना एक लक्ष रुपयाचा चेक एका गटाला देण्याचा निर्णय आपण करणार आहोत. आणि हे एक लाख रुपये अनुदान आहे, कर्ज नाही आहे. हे अनुदान आहे, कर्ज नाही आहे. हे अनुदान देऊन आमच्या आदिवासी भागातल्या महिलांना त्यांचा कच्चा माल घेऊन त्यावर पक्का माल करून आमच्या राज्यातल्या देशाच्या इंडस्ट्रीला जोडण्याचे काम आम्ही अमरावतीच्या लाडक्या बहिणीला करतो आहे. या ठिकाणी उद्योजक तयार करण्याकरता आम्ही या ठिकाणी काम करतो आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने आता प्रधानमंत्री सूर्यघर योजना आली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये या चारही नगरसेवकाला माझी विनंती आहे, शंभर युनिट वीज वापरणारा छोटा ग्राहक, आर्थिक दुर्बल ग्राहक, मध्यमवर्गीय ग्राहक, इथे सत्तर टक्के लोक बसले आहेत मध्यमवर्गीय, यांच्या घरावर सूर्यघर लावायचं आहे. सूर्यघर चाळीस हजाराचं होणार आहे. एक सूर्यघर लावलं तर पंधरा वर्ष विजेचं बिल येत नाही. एक सूर्यघर लावलं तर आपल्या सर्वांच्या घरावर मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बलाची यादी तयार करा. निवडून आल्यावर या भागातल्या सर्व आर्थिक दुर्बल परिवाराच्या घरावर तीस हजाराचं चाळीस हजाराचं सूर्यघर लावून देण्याची योजना सुद्धा आपलं सरकार करताय. तीस हजार चाळीस हजाराचं सूर्यघर, काही ठिकाणी तीस हजार, काही ठिकाणी चाळीस हजार हे सूर्यघर लावण्याची आपण योजना करतोय. बंधू भगिनींनो, एकशे चोवीस योजनाची निवडणूक आहे. मी जर सांगत राहिलो तर तुम्हाला खूप वेळ लागेल, पण आम्ही जाहीरनाम्यामध्ये लिहिलं आहे, संकल्पनाम्यामध्ये लिहिलं आहे, या ठिकाणी विकासाची गॅरंटी घेतलेली आहे, विकासाची गॅरंटी घेतलेली आहे. जर निवडणूक विकासाकरता असेल, विकासाकरता मत घ्यायचं असेल, मग कमळ हे विकासाचं कमळ आहे, बाकी चिन्ह भकासाचे आहे. कमळ हे विकासाचं आहे. कमळ एकशे चोवीस योजना घेऊन आलेला आहे. कमळ हे एकशे चोवीस योजनाचं कमळ आहे. बंधू भगिनींनो, विकासाची चार चाकाची गाडी महानगर महानगरपालिकेसमोर उभी आहे.
विकासाची चार चाकाची गाडी महानगर पालिकेसमोर उभी आहे. एक चाक माननीय मोदीजीच्या पंचावन्न योजनेचा आहे, दुसरा चाक देवेंद्र फडणवीसच्या अठ्ठेचाळीस योजनेचा आहे, तिसरा चाक माननीय नितीन गडकरीच्या रस्ते विकास योजनेचं आठ उड्डाणपुलाचं तिसरं चाक आहे आणि चौथं चाक चंद्रशेखर बावनकुळेचं पालकमंत्री म्हणून आहे. चार चाकाच्या विकासाची गाडी तयार आहे. चार चाकाच्या विकासाची गाडी तयार आहे, चारही चाका तयार आहे. अमरावतीकरांना निर्णय करायचा आहे, या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर कोण असणार आहे, तुम्हाला निर्णय करायचा आहे. अमरावतीच्या जनतेने कोणाला करायचा आहे? भारतीय जनता पार्टीचा. तुम्ही पंधरा तारखेला कमळाचे बटन दाबा, सोळा तारखेला निकाल लागेल. या निकालानंतर अमरावतीच्या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती होणार आहे. जाती पातीचं राजकारण करू नका. जात पातने कोणी मोठं होत नाही, माणसं कर्तृत्वाने मोठं होतात. जाती पातीने कधीच माणसं मोठे होत नाही. कोणी सांगेल मी या जातीचा आहे, कोणी सांगेल मी माळी आहे, कोणी सांगेल मी तेली आहे, कोणी सांगेल मी कुणबी आहे, कोणी म्हणेल हा आहे, यांनी कधीच विकास होणार नाही. विकासाची गाडी वेगळी आहे. जात पात धर्म भाषा यावर कधीच विकास होऊ शकत नाही. विकासाकरता देवेंद्र फडणवीस सारखं नेतृत्व पाहिजे, नितीन गडकरी सारखं नेतृत्व पाहिजे. विकासाचा विषयच हा वेगळा आहे. आणि म्हणून पात धर्माच्या आधारावर मतदान करू नका. लोक भावनात्मक बोलतील, लोक या ठिकाणी भावनात्मक बोलून रडून भडून वोट मागतील, रडून भडून दिलेलं वोट वाया जाईल, मताचं दान घेऊन पडून जातील. भारतीय जनता पार्टी मताचं कर्ज मागते. तुमच्या दरवाजात मताचं कर्ज मागायला आम्ही आलेलो आहोत आणि इमानदारीनं पाच वर्ष काम करून तुमच्या मताचं कर्ज, तुमचे काम करून तुम्हाला विकसित अमरावती करता आम्ही काम करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी तर एकशे चोवीस योजना करणार आहे, आमचे नगरसेवक निवडून आल्यावर काम करणार आहे, पण तुम्ही का माझं काम ऐकाल का? तुम्ही माझं काम ऐकाल का? आम्ही पाच वर्ष तुम्ही सांगाल ते काम करू, पण तुम्ही आमचं एक काम ऐकाल का? तुमच्या आवाजात गेला दम, सकाळपासून उपाशी वाटतंय, नाश्त्याची व्यवस्था नाही केली का भाऊ? नऊ वाजता बसले, अरे बाबा ठीक आहे. तुम्ही माझं एक काम ऐकाल का? पक्का ऐकाल? सकाळी पंधरा तारखेला लवकर झोपून उठा.
काही लोकांना नऊ वाजता झोपून उठायची सवय आहे, सवय बिघडली आता. सकाळी नऊ वाजता लवकर झोपून उठा. तुम्ही आणि तुमच्या आजूबाजूचे दहा घरं, किती घरं? तुम्ही आणि तुमच्या आजूबाजूचे दहा घरं घेऊन कुठे जाता? नागपूरला येता, कोराडी महालक्ष्मीला. मी तुम्हाला निमंत्रण द्यायला आलो आज. हे निवडणूक झाल्यावर चौघा जणांना माझी विनंती आहे, दहा बस देऊन या, यांना घेऊन या सर्वांना दहा बस भरून. मी निमंत्रण द्यायला आलो आहे कोराडी महालक्ष्मीचं. याल का कोराडी महालक्ष्मीला? दहा बस करा ऋषिकेश, बाकी जेवण करू नका देऊ. दहा बस करा कोराडी महालक्ष्मी जवळ. आता रामायणा कल्चरल सेंटर, भारत माता भवन, एकशे एक्कावन्न फूट हनुमानजीची मूर्ती सुद्धा या ठिकाणी होते आहे. भारत माता भवन आणि हनुमान या ठिकाणी रामायणा कल्चरल सेंटर हे देशातलं इंटरनॅशनल सेंटर तयार झालेलं आहे. भगवान प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून राज्याभिषेकपर्यंत आणि अठराशे सत्तावन्नच्या लढाईपासून तर कालपर्यंत या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी शूर पराक्रम केले त्यांचं भारत माता भवन कोराडी महालक्ष्मीच्या बाजूला बांधलेलं आहे. याल का? याला घेऊन या. घर माझ्या बाजूलाच आहे कोराडी महालक्ष्मीच्या, आणि बाजूला घर आहे. तुम्हाला प्रसादाची व्यवस्था चंद्रशेखर बावनकुळे करतो, प्रसादाची व्यवस्था मी करतो. आपल्याला कोराडी महालक्ष्मी सारखं अंबादेवी एकविरेचे मंदिर या ठिकाणी अमरावतीमध्ये करायचं आहे, एकविरेचे मंदिरही करायचं आहे. तर माझं काम ऐकाल का? किती घरं? दहा घरं. तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करून, मला माहित आहे सर्वांच्या मोबाईलमध्ये काही ना काही नंबर आहे. तुमचे मोबाईल खाली आहे का? नंबर आहेत ना? या अमरावतीला विकसित अमरावती वाटतं करायचं, आपल्या मुलाबाळाला सुरक्षित करायचं असं वाटतं, या ठिकाणची बदमाशी संपून टाकायची वाटतं ना? वाटतं की नाही वाटतं तुम्हाला? गोहत्या बंद झाली पाहिजे वाटतं की नाही? मग तुमच्या मोबाईलमध्ये फक्त कॉन्टॅक्ट करून कॉन्टॅक्ट नंबर काढायचे, काही करायचं नाही. झालंच पाहिजे ना? मग मी सांगितलेलं काम करा ना. तुम्ही पंधरा तारखेला दहा परिवार घेऊन मशीनवर जा, तुम्हाला चार कमळ दिसेल, चारही कमळाची बटन दाबा आणि एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, नाहीतर ऋषिकेश ओरडेल माझ्या नावाने, वानखेडे ओरडेल. एवढ्या जोराने बटन दाबा. सोळा तारखेला एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ नवसारीतून निघाले पाहिजे, एवढे कमळ नवसारीतून निघाले पाहिजे.
पाच वर्ष तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं काम करून विकसित अमरावती करून या अमरावतीला पश्चिम महाविदर्भातलं सर्वात सुंदर शहर करण्याची योजना आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. पश्चिम विदर्भातलं सर्वात शहर आम्ही चांगलं करू. महालक्ष्मी पूजन केलं का? दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन केलं की नाही केलं? आमची बहिणी सांगा, लक्ष्मीपूजन केलं का नाही केलं? मग तुम्ही बघितलं असाल, अत्यंत श्रद्धापूर्वक लक्ष्मीपूजन केलं असाल तर आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? मग आ विकासाची आपल्या घरातली, आपल्या परिवारातली आई महालक्ष्मी कमळावर होती, तर नवसारीच्या विकासाची लक्ष्मी ही या प्रतिभाताई समोर या ना, प्रतिभाताईचं कमळ आहे, हे विकासाचं कमळ आहे. अभिजित, रीताताई, ऋषिकेश समोर या. हे चौघही विकासाचं कमळ घेऊन आलेले आहेत. विकासाची महालक्ष्मी कशावर येणार आहे? विकासाची महालक्ष्मी कशावर येणार आहे? मग तुम्ही माझं एक काम कराल ना? काय काम सांगितलं होतं? कोण कोण दहा घरं घेऊन जाणार आहे? हात वर करा, दहा घरं घेऊन जाणार आहे. ताई तुम्ही घेऊन जाणार काही घरात पटत नाही का आजूबाजूच्या लोकांशी? ताई तुमचा हात वर नाही, तुमचं पटत नाही का आजूबाजूच्या लोकांशी? काही भांडण आहे का? मी समजेल ज्याचा हात खाली आहे त्याचं भांडण आहे लोकांशी. जरा हात वर करून सांगा, कोण कोण दहा घर घेऊन जाणार? तिकडं मागचे, बाजूचे, खालचे बसलेले तुम्ही आमचे लाडक्या बहिणी सर्व. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.